श्री स्वामी समर्थ. ह्या आहेत अश्विनीताई. दोन हजार चोवीसमध्ये त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला आणि म्हणजे त्यांच्याकडे बघून तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की त्या काही एजड नाही आहे. आणि इथे आम्हाला सगळ्यांनाच वाईट वाटतं की इतक्या कमी वयामध्ये आज त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला आहे. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी खरंच काळजी घेतली पाहिजे, कारण शांतीबन पॅरालिसिस सेंटर इथे आम्ही फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, पंचकर्म अशा खूप साऱ्या थेरपी देतो. आणि त्यातून आत्ता तुम्ही संध्याताईंचा व्हिडिओ बघितला असेल, त्या खूप चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हमेंट झाल्या, चालल्या चालत चालल्या आहेत. फक्त बाथरूमला काही वेळ लागेल, काही दिवस लागतील की स्वतः इंडिपेंडेंट होऊन जायला. त्यांचं रिझन फक्त शुगर होतं. तसं ताईंना स्वयंपाक करता करता स्ट्रोक बसला
उभं असताना उभंच असतं. दोन हजार चोवीस चोवीस तीस जुलै दोन हजार चोवीस.
जुलै दोन हजार चोवीसमध्ये. आधी काही चक्कर, त्रास काही काहीच नाही.
काहीच नाही. थोडंसं मला अंधुक वाटत होतं, कारण की लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला मला त्रास होत होता.
बरं बरं बरं. आणि ट्रीटमेंट घेतली ना तुम्ही, म्हणजे पॅरालिसिस झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट,
ऑनलाईन भरायचे होते ना ते. हो, घेतली.
दोन मिनटं, पॅरालिसिस झाल्यानंतर तुम्ही हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली आणि तिथून मग घरी गेलात परत.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. हां हां, घरी गेले नंतर चार पाच महिन्यांनी मग मी इकडे आले.
आश्चर्य म्हणजे जेव्हा त्यांना पॅरालिसिस जेव्हा झाला ना, तर त्या आठ महिने घरी होत्या.
व्हिडिओ बघून आले मी.
ॲलोपॅथी ट्री हॉस्पिटलाइज झाल्यानंतर, हॉस्पिटलची ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्या काही दिवस घरीच होत्या. आणि खरं तर म्हणजे नवरा असावा तर असा, कारण आठ महिने त्यांच्या नवऱ्याने त्यांचं डायफर बदलण्यापासनं बाथरूमला नेणं, टॉयलेट साफ करणं सगळं केलं आहे.
शिसू काढले बेडवर.
आणि असाच आपला पॅरालिसिसचा व्हिडिओ त्यांनी फेसबुकवरती पाहिला, यूट्यूबवरती पाहिला आणि त्यांना खरंच असं वाटलं की मी ह्या सेंटरला आल्यावर पॅरालिसिसचा स्ट्रोक, तर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला फार वेळ लागतो, कारण ऑलरेडी तुमच्या घरी सहा महिने वर्ष गेलेले असतात, स्टिफनेस आलेला असतो आणि त्यामुळे त्यातनं ते पूर्णपणे नॉर्मल होणं वेळ लागतो.
यूट्यूबवर बघितलं.
आमच्या इथे फिफ्टी पर्सेंट अशी लोकं आहेत की नुकताच स्ट्रोक डिटेक्ट झाला आहे आणि हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन आमच्या इथे ट्रीटमेंटला आलेत. ती व्यक्ती मिनिमम तीन महिन्यात बाथरूमला स्वतः जाऊ शकली आहे, असे आमच्या डोळ्यासमोरची उदाहरणं आहे. आणि फक्त ताईंना थोडंसं उशीर झाला, आठ महिने घरी काढण्यापेक्षा आठ महिने सेंटरमध्ये काढले असते तर आज ताई आत्तापर्यंत चालल्या असत्या. पण थो थोडंसं हो, आणि थोडंसं त्यांचं वेट जास्त आहे.
व्हिडिओ माझ्याकडे लेट आला ना.
आता आम्ही वेट लॉससाठी सुद्धा त्यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंट देणार आहोत. जेवढं शक्य होईल तेवढं डाएट वगैरे त्यांना फॉलो करावं लागेल. तुम्हाला शुगर वगैरे नव्हतंच ना, डायबिटीस वगैरे नव्हतं, बी पी नव्हतं, लो बी पीचा त्रास होता.
नाही, लो बी पी होता स्टार्टिंगला, पण गोळ्यांवर पण हिमोग्लोबिन माझं कमी झालं म्हणून मला प्रॉब्लेम झाला. रक्त माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की पैसे देऊन सगळं घेऊ शकतो आपण, पण शरीर घेऊ शकत नाही.
शरीर नाही घेऊ शकत, खरंच आहे.
त्यामुळे समर्थांच्या कृपेने एकच विनंती आहे,
बऱ्याच वेळा आपल्या घरातल्यांचेच बघतो पण आपलं बघत नाही, होतं असं.
क- बघत नाही म्हणून.
आणि खरोखर म्हणजे तर सध्या एवढं धावपळीचं लाईफ आहे सगळ्यांचं, त्याच्यामुळे प्रत्येकाला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आणि तुम्ही मुंबई साईडला राहता म्हटल्यावर बिझी शेड्यूल असतं, म्हणजे तिकडचं पुण्यापेक्षा तिथे पुण्या बॉम्बेमधलं धावपळीचं लाईफ आहे.
वातावरण.
कारण आपण तरी बाईक फोर व्हीलर वापरतो, तर तिथलं सगळं स्ट्रगल ट्रेननीच, हे स्टेशन ते स्टेशन, म्हणजे असं आहे बॉम्बेचं जे लाईफ आहे. जे ऑफिशियली बिझी असतात त्यांचं सांगते. आणि
वेळेवर जेवा, वेळेवर नाश्ता करा, वेळेवर स्वतःची काळजी घ्या. आणि जशी तुम्ही गाडी रिपेअर करता आम्ही तशी शरीराची पण जरा गरज आहे रिपेअरिंग करायची किंवा दाखवायची.
वेळेवर खाणं, तशी शरीराला सुद्धा गरज आहे.
एकदा तरी तुम्ही स्वतःचं आपलं हे करून घ्यायचं.
बरोबर आहे. आणि आज ताई येऊन माझ्या मते पंधरा ते वीस दिवस झालेत, पण अजून म्हणजे आता इथे आल्यापासून आम्ही त्यांना उभं करण्याचा प्रयत्न केला, चालवण्याचा प्रयत्न केला, पण लगेच ह्या गोष्टी शक्य नाही होत. कारण अगदीच काही तूप खाल्लं की रूप येत नाही, कालावधी द्यावा लागतो. तेव्हा तिथे जो मसल्स
मी पूर्ण हारले होते. मला असं वाटलं होतं आता हे जगणं नको, पण इथं आलो चार माणसात मला थोडं बरं वाटलं.
थोडं मिक्स झाल्यावर होतच तसं, कारण इथे आपले सगळे एकत्र असतात, एकत्र जेवतात,
घरी कोणाला वेळ नसतो हे की आपल्यापाशी गप्पा मारत बसायला.
नसतंच कोणाला. आज तुम्हाला तुमच्या वयाच्या म्हणजे आता संध्याताई मैत्रीण मिळाली, सुधाताई शि शिंदे काकू मैत्रीण मिळाल्या, तसं होतं. आणि खरोखर आहे की घरी एकटं आपण अंथरुणात पडण्यापेक्षा आज चार चौघांमध्ये त्या येऊन बसतायत, बोलतायत, त्याच्यामुळे पण समोरच्या व्यक्तीची will power जी आहे तशी आपली पण स्वतःची होती. त्यामुळे आम्ही इथे आज रविवार असल्यामुळे ना आज शक्यतो आम्ही आज थेरपी देत नाही, कारण रोज जिममध्ये जाणारी लोकं कधीतरी कंटाळतात की नको रविवारी आज सुट्टी घेऊ, मग त्यामुळे आम्ही संडेला आज सगळ्यांना सुट्टी दिली आहे.
नाही, मी तीन महिन्यात कवर होऊन जाणार इथनं, म्हणजे जाणार आणि व्यवस्थित चालत जाणार.
हो, त्यांची इच्छा आहे आणि स्वामींच्या कृपेने तीन महिन्यात त्यांची इच्छा पूर्ण हो आणि स्वामी पूर्ण करतील असं मला खात्री आहे.
श्री स्वामी समर्थ.
फक्त याच्यामध्ये महिन्याच्या कालावधीनंतर कसं होतं, घरात आपण ज्या अवस्थेत असतो की झोपून राहतो, काही करत नाही, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला म्हणजे कंटाळा येतो, नको आता बसूयात, नको बस झालं, असं होतं. थोडंसं आपलं शरीर असं लेझी झालेलं असतं. म्हणजे ह्यांचंच नाही, मी इतरांचंही बघते, म्हणजे कंटाळवाणे करतात, नको आता झोपू दे, पाय दुखतंय, डोकं दुखतंय. पण त्यामुळे स्ट्रोक झाल्या झाल्या डे वनपासनं त्यांना आपण पॅ पॅरालिसिस, आफ्टर पॅरालिसिस खूप ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे जर मिळाली ना, ती व्यक्ती त्यातून पूर्णपणे बाहेर येते.
मी देवाला दोष देत नाही, उलट मला स्वामींनी दाखवलं हे तुला का दिलं, कारण की जास्त पण चांगलं केलं तरी काय असतं, माणसं ओळखायला चुकलीस तू.
नाही ठीक आहे, असं काही हरकत नाही आहे. काही गोष्टी सांगून होत नाही आहे. आज मला हार्ट अटॅक येणार आहे हे मला दर महिन्याला जाऊन चेक करणं, सगळ्या गोष्टी ठीक आहेत का ह्या गोष्टी पण बघणं गरजेचं आहे. आपण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे आपल्याला जर काही झालं तरच आपण हॉस्पिटलमध्ये जातो, अदरवाईज जात नाही.
स्वतःचं नुकसान करून घेतो आपण. जात नाही,
म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत सेम असं आहे. एखादं शंभरामध्ये एखादी व्यक्ती असती की दर महिन्याला जाणार हॉस्पिटलमध्ये, सगळं चेक करणार, तसं आपण एवढं नाही करत.
नाही कर
आपल्याला जर सर्दी खोकला झाला तरच आपण जातो, तरीही लोक गोळ्या खातात घरी.
तरी नाही नाही तरी सुद्धा आपण म्हणतो गोळ्या खाऊन आपलं होतंय ना होतंय.
खरोखरच आहे. आणि खरोखरच अश्विनीताईंची इच्छा आहे चालायची तीन महिन्यात, पण आठ महिन्याचा कालावधी घरी गेल्यानंतर त्या थोडासा वेळ लागेल, पण त्यांची जी पॅरालिसिसमध्ये अथर्व, जयश्री मॅडम, आमच्या शिल्पा सिस्टर, मी स्वतः असते, आमच्या डॉक्टर कुलकर्णी मॅडम ज्या आयुर्वेदिक एम डी आहेत, असे सगळेजण सगळ्यांवरती खूप मेहनत घेत आहे.
शिल्पा सिस्टर, जयश्री सिस्टर,
म्हणूनच आज आमच्या इथले खूप मेंबर जे शंभरपेक्षा जास्त होऊन चालत घरी गेलेले आहेत, त्यांचं डायफर, काठी सगळं सोडलं आणि आता इंडिपेंडंट झालेत. आणि जसं की संध्याताई, त्याच्यानंतर खूप उदाहरणं आहेत. तर नक्कीच आम्हाला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
आणि तुम्ही एक तो जो शब्द बोलला ना की पैसे देऊन सगळं मिळतं पण शरीर मिळत नाही, हे खरोखर आहे. कारण आपण वाटेल तेवढी अमाऊंट द्यायला तयार असतो, पण आपल्याला आपलं शरीर रिटर्न नसतं मिळत.
तर नाही मिळत.
आणि त्यासाठी खरोखर आपल्याला अगदी आपल्या केसांपासून पायापर्यंत आपल्या शरीराची आपण स्वतःच काळजी घेतली पाहिजे.
किरकोळ किरकोळ दुखण्याकडे दुर्लक्ष करू नये की बाबा वातच आलाय मला, होईन ते बरं मी शेकलं की, असं कर लक्ष देऊ नका.
करू नये. बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. तुम्ही लवकर चालणार अशी मी स्वामींकडे प्रार्थना करते. आमच्या अश्विनीताई सगळ्यांना प्रॉमिस करणार आहे, आपले जे काही व्हिडिओ बघतायत आपले फॅमिली मेंबर, तर त्यांना तुम्ही प्रॉमिस करायचं आहे मी पुढच्या दोन महिन्यात उभी राहणार.
प्रॉमिस करते की मी फॅमिली हां हां मी दो पुढच्या दोन महिन्यात मी उभी राहणार एकदम क्लिअर.
आता हा जून महिना चालू आहे, जुलै आणि ऑगस्ट, ऑगस्टपर्यंत अश्विनीताईंचा पुढचा व्हिडिओ असाच येणार आणि त्या व्हिडिओमध्ये त्या छान चालतच जाणार आहे.
चाल जून ऑगस्ट ते चाल चालून जाणार आहे. हां, निश्चय केला.
आणि हा त्यांनी निश्चय केलाय आणि तुम्हा सगळ्यांना प्रॉमिस केलेला आहे.
सगळ्यांना प्रॉमिस करते मी तुम्हाला दाखवणार चालून. मला घरी जाऊन मला गौरी बसायच्यात माझ्या.
येस. आणि त्यांची त्या यंग आहेत, अगदी काही ऐंशी नव्वद वर्षाच्या नाही आहे, त्यामुळे ऐंशी नव्वद वर्षाची पण लोकं आपल्या इथनंच चालत घरी गेलेली आहे.
चालत गेल
त्याच्यामुळे तुम्ही चालणार हे तुम्ही प्रॉमिस करताय, ठीक आहे.
चाललं मी प्रॉमिस करते. हां हो.
आणि त्यांचं बॅकग्राऊंड फॅमिलीचं एक मुलगी आहे, लग्न झालेलं आहे आणि एक मुलगा पण आहे.
एक मुलगा आहे सत्तर सव्वीस वर्षाचा.
अच्छा, मुलगा घरी असतो. उलट त्या कधी कधी रडतात की त्याला जेवण द्यायला कोण नाही आहे, स्वयंपाक करायला कोण नाही आहे. उलट मीच त्यांना म्हटलं तर सव्वीस वर्षाचा मुलगा झालाय म्हणजे तो इंडिपेंडेंट झालाय, तो त्याचं करू शकतो.
करू शकतो.
तुम्ही फक्त तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या. आणि काकांनी याच्या प्रवासामध्ये त्यांना खूप सपोर्ट केला.
खूप साथ दिली त्या माणसासारखं कोणी नाही साथ दिली मला, खूप साथ.
रडू नका, चांगलं होण्यासाठीच इथे आलाय ना, मग रडायला काय झालं?
म्हणून आयुष्याची पुंजी माझ्यासाठी खर्च केलेली आहे. मला त्यांना शेवटपर्यंत साथ द्यायची आहे बस.
बरोबर, म्हणूनच चांगलं व्हायचंय, त्यांना साथ द्यायची, म्हणून रडू नका. रडून काही दुःख संपत नसतं. काकांना उलट छान चालून उभं राहून दाखवायचंय.
दाखवणार मी त्यांना चालून.
संध्याताई तिकडे रडायला लागल्या. हा, <laughs> एक रडायला लागलं की तिकडे लगेच सुरू. तुम्ही पण थोडस,
परवा वट पौर्णिमा आहे.
काय झालं तुम्हाला रडायला आता? हा, काकांची आठवण आली?
शेवटी कोणी सोबत नसतं, नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला असते, बाकी सगळी नाती ही पोकळ आहेत.
पोकळ असतात खरंच आहे.
आणि खरं लव्ह मॅरेज करतात, सगळं करतात, पण खरं प्रेम आता कळतं की खरंच प्रेम करणारा माणूस कोणी.
म्हातारपणीच खरं खरं प्रेम कळतं की आपला नवरा आपल्याला किती साथ देतोय.
मग आपल्या आजारपणात कोण साथ देतो तेच खरं आपलं प्रेम करतो.
तीच व्यक्ती जवळची असती सगळ्यात.
मग
खरं, अगदी खरं आहे. तुमच्या लाईफमध्ये एक चांगली गोष्ट आहे की नवरा खूप चांगला आहे.
खूप चांगले आहेत, खूप. कोणत्या नवरा बायकोमध्ये होतात कुट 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 होतेच, पण ही केस आज इथपर्यंत त्यांनी मला त्यांनी मला उ- झोपवलेली बसवलं नाही उठून मला.
पण केलं ना तुम्हाला ह्या एजमध्ये, त्यासाठीच चालायचंय, चालत घरी जायचंय असा आपण निश्चय करूयात.
नाही, मला कोणासाठी नाही, माझ्या एका लेकासाठी, माझ्या नवऱ्यासाठी मला खंबीरपणे उभं राहायचंय. माझ्या पण पोराचं व्हायचंय, जायचं.
त्यासाठी कंटाळा वगैरे.
जो तीन महिन्याचा कोर्स आहे त्या तीन महिन्याच्या कोर्समध्ये मी पूर्ण होणार कवर.
तुम्ही का रडताय?
वट पौर्णिमेला जायचं होतं.
यांचं बघून रडू आलं. वटपौर्णिमा आपण इथेच साजरी करायची ह्या वर्षी. मी वडाचं झाड आणणार आहे, मस्त साजरी करायचं. एक दोन
साड्या नाही ना, साड्या नाही आणल्या ना आम्ही,
ह्याच्यावर घालूया, एवढं काय साड्या घालायला.
आणल्या नाहीत साड्या. हो,
आम्ही वटपौर्णिमा इथेच साजरी करणार बरं का, अश्विनीताईंची, संध्याताईंची. <laughs> रडायचं नाही.
सात जन्मी नाही मला, प्रत्येक जन्मी माझा नवराच मला पाहिजे बस. सात जन्मी नको मला, जो जन्म असेल त्या जन्माला
मला काकांना बघायचंय. तुमच्या ऍडमिशनच्या वेळेस मी नव्हते, मला काकांना बघायचंय, ओळख करून द्या.
देणार ना ओळख करून.
की एवढं नवऱ्याचं गुणगान गातायत, मला नवरा बघितला पाहिजे काकूंचा.
मग आहे खूप चांगला.
काकांना ओळखते.
खूप प्रेम करतो नवरा. खूप करतो. चॉकलेट आणून देतो तुला. प्रत्येक माणसाला.
हो, मला नाही दिलं चॉकलेट कधी. हा, येतात येतात.
नाही तर येतात ते, त्यांना पण बरं नव्हतं
हम्म. तर आता सध्या वातावरण थोडंसं पावसाळी आणि क्लायमेट
वातावरण, आपला माणूस नाही ना सोबत, काय घेणार शेवटी फरक पडतोच.
बरोबर आहे.
माझे मिस्टर आधीच आधी सुकडे होते आणि आता अजून असे झालेत. काल व्हिडिओ कॉलवर तर ओळखू ना, एकदम बारीक झालं.
जाऊ द्या, तर ते सोडून द्या, आपल्याला ओके ओके व्हायचंय बस.
नाही मला ओके व्हायचं
आपल्याला मस्त आयुष्य जगायचंय. मगाशी एक शब्द बोललात ना, पैसे घेऊन आयुष्य घेता येत नाही विकत.
मिळत नाही,
शरीराचा कोणताही भाग घेता येतो विकत, पण तो त्याच ह्याने काम करेल सांगू नाही शकत ना.
नाहीच घेतच तो तात नाही, सगळं घेऊ शकतो आई बाप आणि
आज नी रिप्लेसमेंट केली, गुडघे बदलले, तरी त्या व्यक्तीला अगदी पहिल्यासारखं एवढं नाही उभं राहता येत ना.
पहिल्यासारखं थोडं तो नाही नाही आयुष्यात जे आई आई वडील आणि गेलेले क्षण आयुष्य हे.
मग काय.
आई वडील पण नाही मिळत पैसे ते.
आणि रडू नका दोघी जणी, मग परत बीपी वाढेल, शुगर वाढेल.
माझी आई असते तर माझी आई इथं बसून राहिली असते.
आई आणि मुलीचं नाही कुठे ना कुठे.
स्वामी बोलतात ना, दोन हा- माझे प्रत्येक हात जातात तर दोन हात मी पाठवलेले आहेत तुमच्यासाठी.
बरोबर.
वर्ष माझ्या आई सहा महिने मी बेडवर काढले. तिला हे सेफ्टी झालं डायबिटीज पायाचं.
आईला पण शुगर होती का?
आईला शुगर होती, आईच्या आईला होती, ते ती मावशीला होती. ते आमची तिकडची फॅमिली पूर्ण, मला शुगर नाही, ती पूर्ण शुगरमध्ये गेली फॅमिली.
हम्म, हम्म, हम्म. हा आहे असा अश्विनीताईंचा बेड. असं रेलिंग लावतो कारण बऱ्याच वेळा काय होतं, झोपेमध्ये बॅलन्स जाऊ शकतो, पडतात त्या.
मला तर मला तर भीती वाटते, एवढं माझा बोचकं इकडे पडलं इथं खाली जाईल.